श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण 2025 या नवीन वर्षाचे वृश्चिक राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष वृश्चिक राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे हे आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2025 हे वर्ष वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी एक वरदानच असेल. तुमची रखडलेली सर्व कामे एका मागोमाग एक पूर्ण होतील. वर्षाच्या सुरुवातीला गुरु तुमच्या 7व्या स्थानात प्रवेश करेल. 2025 पासून 8व्या स्थानातून गुरुग्रह भ्रमण करेल. त्यामुळे 2025 या वर्षाच्या सुरुवातीपासूनच मे 2025 पर्यंत तुमचे जीवन खूप आनंदी असेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच वैवाहिक जीवनही आनंदी असेल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. अविवाहित लोकांचे विवाह होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना व्यवसायातून चांगला नफा मिळू शकतो. तुम्ही जोडीदाराला समजून घ्याल, जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तसेच तुमच्या जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्टही तुम्हाला मिळू शकते. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये एक नवीन उंची गाठाल. तुम्हाला अनेक संधी चालून येतील, त्या संधीचे सोने करा. तुमचे आरोग्य देखील या काळामध्ये उत्तम असेल. तुम्ही जेवढी जास्त मेहनत कराल तेवढा जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. तुम्ही तुमच्या कठोर मेहनतीने खूप यश मिळवू शकाल. व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणाल, त्यामुळे तुमच्या व्यवसायाचा विस्तार होण्यास मदत होईल. कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समाधान तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. तसेच समाजामध्ये तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. महिलांसाठीही हे वर्ष खूप चांगले आहे. तुम्ही स्वतः नवीन काहीतरी करून दाखवण्यात यशस्वी व्हाल.
त्यातून तुम्हाला चांगला फायदाही होईल. मे 2025 पासून तुम्हाला जीवनात थोड्याफार अडचणी जाणवतील. मे 2025 पासून राहू चौथ्या स्थानात आणि केतू दहाव्या स्थानात प्रवेश करेल. त्यामुळे तुमच्या जीवनात बरेच बदल घडून येतील. आर्थिक बाबतीत अडचणी येण्याची शक्यता आहे. नातेसंबंधामध्येही तणाव निर्माण होऊ शकतो. संतती प्राप्तीमध्ये अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. कामाच्या ठिकाणी मतभेद होतील. तुमचे विरोधक तुमचे काम बिघडविण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या खर्चाचे प्रमाण थोडेसे वाढणार आहे, परंतु वर्षाच्या शेवटी जमीन, घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांनाही शिक्षणात चांगल्या संधी मिळतील. एकंदरीतच यावर्षी तुम्हाला थोड्याफार अडचणी आल्या तरी हे वर्ष तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळवून देईल. तुमच्या नशिबाची तुम्हाला चांगली साथ मिळेल. आता आपण वृश्चिक राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक दृष्टीने खूप चांगले जाणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला आर्थिक फायदा होईल. तुम्हाला पैशाची कमतरता फारशी जाणवणार नाही. नोकरदार व्यक्तींना एखादे उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुमचे प्रमोशनही होईल. तुम्हाला उत्पन्नाचे विविध मार्ग सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक बळकट होईल. व्यवसायामध्ये तुम्ही तुमचा वेगळा ठसा उमटवू शकाल. ठरवलेली सर्व कामे वेळेत पूर्ण करू शकाल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावरती खुश असतील. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा होईल. तुम्ही तुमच्या कामावर जेवढे जास्त लक्ष द्याल तेवढेच तुम्ही यशस्वी व्हाल. Electronics, chemicals, share market, banking, marketing आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित व्यक्तींना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवीन योजना अंमलात आणू शकाल. मे 2025 पासून तुम्हाला आर्थिक बाबतीत थोड्याफार अडचणी जाणवतील. खूप मेहनत केल्यानंतरच तुम्हाला यश मिळू शकते. भागीदारी व्यवसायासाठी हा काळ फारसा अनुकूल नाही. पैशाशी संबंधित व्यवहार अत्यंत सावधगिरीने करावेत. कोणावरही आंधळेपणाने अजिबात विश्वास ठेवू नका. या काळात तुम्ही तुमच्या प्रयत्नांच्या जोरावर व्यवसायात चांगले नाव कमवू शकाल.
नियोजन करून काम केल्यास तुम्हाला उत्तम यश मिळेल. पण थोड्याफार अडचणी आल्या तरी या वर्षाच्या शेवटी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरीमध्ये नवीन बदल तुम्ही करू शकाल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठीही हा काळ चांगला आहे. येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. हे वर्ष आरोग्याच्या बाबतीतही उत्तम असणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी तुमचे आरोग्य चांगले असेल. जुन्या आजारांपासून थोडासा दिलासा मिळेल. नियमित व्यायाम केल्याने तुम्ही स्वतःला निरोगी ठेवू शकाल. तुमचे सकारात्मक विचारच तुम्हाला यशाच्या नवीन शिखरावर पोहोचवतील. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. 2025च्या मध्यात आरोग्याची थोडीशी काळजी घ्यावी लागेल. ब्लड प्रेशर, डोकेदुखी सारख्या समस्या तुम्हाला त्रास देतील. या काळात तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच अहंकार बाजूला ठेवून शांत डोक्याने निर्णय घ्यावेत. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्या. ज्या पदार्थांमुळे तुम्हाला ॲलर्जी होते त्या गोष्टी आहारामध्ये शक्यतो घेऊच नका. तुम्ही तुमची दैनंदिन दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास तुम्हाला जाणवणार नाही. तुमच्या कामाच्या व्यापातून थोडासा वेळ स्वतःसाठी काढा, म्हणजे कामाचा जास्त ताण तुम्हाला जाणवणार नाही. तुमचे आरोग्य जर चांगले असेल तर तुम्ही येणाऱ्या प्रत्येक अडचणींना पार करून सहजपणे पुढे जाऊ शकाल. महिलांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. आपल्या आवडीचा एखादा छंद जोपासला तर तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. विद्यार्थ्यांनीही अभ्यासाचा जास्त ताण न घेता शांतपणे विचारपूर्वक ठरलेल्या वेळापत्रकानुसार अभ्यास केल्यास उत्तम यश तुम्हाला मिळवता येईल. मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. यावर्षी तुम्ही तुमच्या आरोग्याची थोडीशी काळजी घेतलीत तर यावर्षी तुमचे आरोग्य उत्तम असेल. त्यामुळे प्रत्येक काम तुम्ही अतिशय उत्साहाने स्वतःला झोकून देऊन पूर्ण कराल. करिअरच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी खूप फलदायी ठरेल. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुम्ही करिअरमध्ये यश मिळवू शकाल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी शुभचिंतकाच्या मदतीने नवीन योजना राबवू शकाल. उत्पन्नाचे अनेक मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच स्वतःच्या आवडीनिवडीकडेही लक्ष द्यावे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ खूप अनुकूल आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे आणि तुमच्या मित्रांचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल.
नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळू शकते. मे 2025 पासून राहू तुमच्या चौथ्या स्थानातून आणि केतू दहाव्या स्थानातून प्रवेश करेल. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये थोडेफार चढउतार तुम्हाला जाणवतील. या परिस्थितीमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि कनिष्ठांसोबत मतभेद होऊ शकतात. या काळामध्ये कोणावरही जास्त अवलंबून न राहता स्वतःचे काम अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. इतरांच्या बोलण्याकडे, टीकेकडे जास्त लक्ष न देता आपले काम करत राहावे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष खूप दिलासादायक आहे. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक गोष्टी घडतील. नातेसंबंधातील अडचणी दूर होतील. जोडीदाराला आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न कराल. कुटुंबातील व्यक्तींसोबत एखाद्या छोट्या मोठ्या सहलीचे नियोजन कराल. त्यामुळे नात्यामध्ये प्रेम, विश्वास आणि आदर वाढेल. अविवाहित लोकांचे विवाह होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. जोडीदाराला एखादे सरप्राईज गिफ्टही तुम्ही द्याल. तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. त्यामुळे प्रत्येक अडचणीतून तुम्ही सहजपणे मार्ग काढू शकाल. एकंदरीतच प्रेमसंबंधाच्या, नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. आता वर्ष 2025 मध्ये वृश्चिक राशीने काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूयात. वृश्चिक राशीने यावर्षी दर बुधवारी पिंपळाच्या झाडाला वाटीभर गोड दूध अर्पण करावे. त्याचबरोबर यावर्षी कोणालाही ओरडून रागावून बोलू नये. कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळे ग्रहबळ वाढून तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती होईल. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.